बदलापुरातलं दोन चिमुरड्यांवरचं अत्याचार प्रकरण मंगळवारी चांगलंच तापल्याचं पाहायला मिळालं. तब्बल दहा तास आंदोलकांनी बदलापूर स्टेशनमध्ये रेल रोको आंदोलन केलं. आरोपीला फाशी देण्याची मागणी सातत्यानं या आंदोलकांकडून करण्यात येत होती. पोलीस आणि सरकारच्या वतीनं आंदोलकांना समजावण्याचे प्रयत्न झाले, पण तरीही आंदोलकांनी आपला आक्रमक पवित्रा काही सोडला नाही. तब्बल दहा तास मध्य रेल्वेची वाहतूक ठप्प झाल्यामुळं संध्याकाळी पावणे सहा वाजता पोलिसांनी आंदोलकांवर लाठीचार्ज केला आणि हे आंदोलन शांत झालं. पण या आंदोलनादरम्यान राज्यातलं राजकीय वातावरणही पेटल्याचं पाहायला मिळालं. एकीकडे या शाळेवरचे पदाधिकारी हे भाजपशी संबंधित असल्याचे आणि आरोपी अक्षय शिंदे हा भाजपचा कार्यकर्ता असल्याचे आरोप करण्यात आले. सरकारच्या लाडकी बहीण योजनेवर टीका करत महिलांच्या सुरक्षेवरून सरकारवर जोरदार टीका करण्यात आली. तसंच शिंदे गटाच्या माजी नगराध्यक्षांनी महिला पत्रकाराला उद्देशून केलेल्या एका वादग्रस्त विधानामुळे शिंदे गटावरही जोरदार निशाणा साधला गेला. दुसरीकडे भाजपच्या आमदार आणि मंत्र्यांकडून बदलापूरमधलं आंदोलन राजकीय हेतूनं करण्यात आल्याचं सांगण्यात आलं. आंदोलकांकडे लाडकी बहीण योजनेवर टीका करणारे बॅनर होते, त्यामुळे या आंदोलनाला राजकीय वळण देण्याचा प्रयत्न झाल्याचे आरोप सत्ताधाऱ्यांकडून केले गेले. बुधवारी स्वतः मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनीही याबाबत भाष्य केलं. त्यामुळे एकंदरीतच या प्रकरणावरून सत्ताधारी विरुद्ध विरोधक असाही संघर्ष पाहायला मिळाला. या प्रकरणावरून नेमके राजकीय आरोप प्रत्यारोप काय झाले, वादग्रस्त विधानं कुठली करण्यात आली याचीच माहिती सांगणारा हा व्हिडिओ. नमस्कार, मी शार्दूल आणि तुम्ही बघताय bolbhidu. बदलापूरच्या शाळेत दोन चिमुकल्या मुलींवर अत्याचार झाले. सोळा ऑगस्टला पीडित मुलीचे पालक बदलापूर पूर्व पोलीस स्टेशनमध्ये अत्याचाराविरोधात तक्रार दाखल करण्यासाठी गेले, पण त्यावेळी तक्रार दाखल करून घेण्यासाठी पोलिसांनी तब्बल बारा तास लावले. त्यामुळे पालक आणि मनसेच्या कार्यकर्ते चांगलेच आक्रमक झाले. त्यानंतर दुसऱ्या दिवशी आरोपीला अटक झाली. तरी पोलिसांनी प्रकरण दाबण्याचा केलेला प्रयत्न आणि शाळा प्रशासनानं या प्रकरणाची विशेष दखल न घेतल्यामुळं नागरिकांनी सौम्य स्वरूपात आंदोलन सुरू केलं. पण वीस ऑगस्टला या आंदोलनाचा भडका उडाला. सकाळपासूनच संबंधित शाळा बदलापूर रेल्वे स्टेशनवर हजारोंचा जमाव एकत्र येऊन आंदोलनाला सुरुवात झाली. आरोपीला फाशी द्या, we want justice अशा घोषणा जमावाकडून देण्यात येत होत्या. तसंच कारवाईला उशीर करणाऱ्या वरिष्ठ पोलीस निरीक्षक शुभदा शितोळे यांच्या निलंबनाचीही मागणी जमावाकडून करण्यात आली. त्याचवेळी ठाकरे गटाचे कल्याणचे उपशहर संघटक ॲडव्होकेट जयेश वाणी यांनी एक ट्विट केलं. शाळेचे ट्रस्टी हे भाजपचे पदाधिकारी नेते आहेत. तसंच आरोपी अक्षय शिंदे हा हिस्ट्री शीटर असल्याची माहिती मिळत असून त्याची शाळेत नियुक्ती का करण्यात आली, तो भाजपचा पदाधिकारी आहे म्हणून, असा सवालही वाणी यांनी केला. तसंच इतक्या मोठ्या शाळेतले सीसीटीव्ही का काम करत नाहीत असा सवालही जयेश वाणी यांच्याकडून करण्यात आला. यानंतर मनसेचे ठाणे जिल्हाध्यक्ष अविनाश जाधव यांनीही माध्यमांना प्रतिक्रिया दिली. महिलांवर, लहान मुलींवर हात टाकाल तर एन्काउंटर होईल अशी भीती आरोपींच्या मनात बसली पाहिजे. आज जर मनसेचा गृहमंत्री असता तर त्या नराधमाचं एन्काउंटर केलं असतं, असं जाधव यांनी म्हटलं.
त्यानंतर शरद पवार गटाच्या खासदार सुप्रिया सुळे यांनीही अशा नराधमांना फाशीची शिक्षा देण्याची मागणी केली. तसंच महिलांना फक्त दीड हजार देणं पुरेसं नाही, त्यांना संरक्षण देणंही महत्त्वाचं आहे. लोकसभेच्या शॉकनंतर विधानसभेच्या आधी यांना लाडकी बहीण आठवली आहे. हे सरकार फक्त मतांच्या मागे धावतंय. गेल्या काही दिवसात महिलांवरचे अत्याचार वाढतायत. जेव्हा फडणवीस गृहमंत्री होतात तेव्हा कायदा आणि सुव्यवस्था कोलमडते. गृहमंत्री काय करत आहेत असा सवालही सुळे यांनी केला. त्यामुळे जर महिलांचं रक्षण करता येत नसेल तर या सरकारनं राजीनामा दिला पाहिजे. मुख्यमंत्र्यांनी गृहमंत्री आणि शिक्षण मंत्र्यांचा राजीनामा घेतला पाहिजे असं सुळे यांनी म्हटलं. नंतर उद्धव ठाकरेंनीही माध्यमांशी संवाद साधला. बदलापूरच्या शाळेतील अत्याचार दडपण्याचा प्रयत्न करणारे लोक भाजपचे असल्याचा थेट आरोप उद्धव ठाकरे यांनी यावेळी केला. तसंच शाळेच्या संचालक मंडळावर भाजपचे कोणीतरी आहेत आणि आरोपीही भाजपचा कार्यकर्ता असल्याची मला माहिती मिळते. मी हे सांगून राजकारण करत नाहीये, पण आरोपी कोणत्याही पक्षाशी संबंधित असले तरी त्यांच्यावर कठोर कारवाई व्हावी असं ठाकरे म्हणाले. एकीकडे हे सगळे आरोप होत असतानाच दुपारी शिंदे गटाचे बदलापूरचे माजी नगराध्यक्ष waman mhatre यांनी एका महिला पत्रकाराला उद्देशून वादग्रस्त विधान केलं. ही महिला पत्रकार बदलापुरातील शाळेबाहेर रिपोर्टिंग करत असताना waman mhatre यांनी पत्रकाराला अडवून तुम्ही आग लावता आणि निघून जाता, तो अत्याचार आहे की विनयभंग हे तुम्ही बघायला हवं होतं असं म्हटलं. हे बोलतानाच म्हात्रे यांची जीभ घसरली. जसं काय तुझ्यावरच अत्याचार झालाय अशा बातम्या तू देतेस असं विधान त्यांनी केलं. या विधानावरून विरोधकांनी एकनाथ शिंदेंनाही टार्गेट केलं. विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी ट्विट करत waman mhatre हे मुख्यमंत्री शिंदेंच्या अत्यंत जवळचे आणि कट्टर समर्थक असल्याची माहिती मिळते. आमच्या माता भगिनी सुरक्षित आहेत असं म्हणणाऱ्या मुख्यमंत्र्यांनी आपल्या पक्षाच्या या पदाधिकाऱ्याला निलंबित केलं का असा सवाल केला. महिला पत्रकाराबरोबर अर्वाच्य भाषा वापरणं यातून हे प्रकरण दाबण्याचा किती प्रयत्न झाला हे स्पष्ट आहे. एकीकडे राज्याचे मुख्यमंत्री मतांसाठी योजना आणतात आणि दुसरीकडे त्यांच्याच पक्षाचे जवळचे लोक राज्यातील माता बहिणींना अशा खालच्या भाषेत बोलतात अशी टीका वडेट्टीवारांनी केली. मनसे अध्यक्ष राज ठाकरेंनी ट्विट करून या घटनेत गुन्हा दाखल करायला पोलिसांनी बारा तास का लावले? एका बाजूला कायद्याचं राज्य म्हणायचं आणि दुसऱ्या बाजूला पोलिसांकडून झालेला हा कुठला हलगर्जीपणा असा सवाल सरकारला केला. दरम्यान गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी राजकीय आरोपांवरून प्रतिक्रिया देताना सुप्रिया सुळे आणि उद्धव ठाकरे अशा गंभीर घटनांमध्ये राजकीय पोळी भाजून घेण्याचा प्रयत्न करत असल्याचं म्हटलं. या घटनेनंतर लोकांना दिलासा देण्याऐवजी त्यांच्या मनातलं राजकारण बाहेर येत असल्याची टीका फडणवीसांनी केली. उद्धव ठाकरे राज्याचे माजी मुख्यमंत्री आहेत, त्यांच्यासारख्या व्यक्तीनं इतक्या खालच्या दर्जाचं राजकारण करणं त्यांना शोभत नाही. उद्धव ठाकरेंसारख्या मोठ्या राजकीय नेत्यांनी राजकारण न करता एखाद्या उत्तम राज्यकर्त्यांसारखं वागलं पाहिजे, तसंच जनतेला कसा न्याय देता येईल यासाठी प्रयत्न केले पाहिजेत असं फडणवीस म्हणाले. त्यानंतर भाजपचे मुरबाडचे आमदार kisan kathore यांनी बदलापूरचं आंदोलन ही ठरवून केलेली राजकीय स्टंटबाजी असल्याचा आरोप केला.
आंदोलन करणारे लोक स्थानिक नाहीत, ते बाहेरून आलेत. लाडकी बहीण योजनेवर टीका करणारे बॅनर त्यांच्या हातात होते, त्यामुळे हे ठरवून केल्याचा आरोप कथोरे यांनी केला. त्यानंतर संध्याकाळी आंदोलकांना समजावण्यासाठी बदलापूर स्टेशनला गेलेल्या मंत्री गिरीश महाजनांनीही माध्यमांना प्रतिक्रिया दिली. काही लोक लाडकी बहीण योजनेचे बॅनर घेऊन आलेत, ते रात्रीच छापले असल्याचं दिसतंय. त्यामुळे या दुर्दैवी घटनेला राजकीय वळण लागू देऊ नका, राजकीय फायदा करून घेण्याचा कोणीही प्रयत्न करू नका, असं महाजन यांनी म्हटलं. तसंच हे प्रकरण हाताळण्यासाठी सरकारकडून ज्येष्ठ वकील उज्ज्वल निकम यांची नियुक्ती करण्यात आल्याचं महाजन यांनी जाहीर केलं. त्यावरून बुधवारी राजकारण तापल्याचं पाहायला मिळालं. निकम यांच्या नियुक्तीला महाविकास आघाडीकडून विरोध करण्यात आला. बदलापूर अत्याचार प्रकरणातली शिक्षण संस्था भाजपशी संबंधित व्यक्तींची असल्याचं समजतं. ज्या पक्षाशी संबंधित शिक्षण संस्था आहे त्याच पक्षाशी संबंधित व्यक्तीची विशेष सरकारी वकील म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. या व्यक्तीनं लोकसभा निवडणूक लढवली आहे. उद्या हे प्रकरण दाबलं गेलं तर त्याला जबाबदार कोण, असा सवाल विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी केलाय. ठाकरे गटाच्या सुषमा अंधारे यांनीही निकम यांच्या नियुक्तीवर आक्षेप घेतला. बुधवारी महाविकास आघाडीच्या बैठकीनंतर काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनीही प्रतिक्रिया देताना ही शिक्षण संस्था भाजप आणि आर एस एसशी संबंधित असल्यामुळं आपली बदनामी होऊ नये म्हणून हे प्रकरण दाबण्याचा प्रयत्न करण्यात आल्याचा आरोप केला. तसंच महाविकास आघाडीकडून चोवीस ऑगस्टला या घटनेच्या निषेधार्थ महाराष्ट्र बंदची हाकही देण्यात आली. तसंच राज ठाकरेंनीही ट्विट करून यावेळी सरकारला सुनावलं. ही घटना मुख्यमंत्र्यांच्या जिल्ह्यात घडली. या जिल्ह्यातच जर कायदा धाब्यावर बसवला जात असेल तर बाकी ठिकाणची परिस्थिती काय असेल याची कल्पना आपण करवत नाही. जनतेच्या पैशातून बहिणींना पैसे देऊन स्वतःचं ब्रँडिंग करण्यापेक्षा ती सुरक्षित आहे ही भावना जरी निर्माण केली तरी खूप आहे, असं राज ठाकरेंनी म्हटलं. दरम्यान मंगळवारी झालेल्या आंदोलनावरून मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी बुधवारी सकाळी माध्यमांना प्रतिक्रिया दिली. कालचं आंदोलन हे राजकीयदृष्ट्या प्रेरित होतं. आंदोलनात स्थानिक लोक जास्त असतात, पण इथे स्थानिक लोक हाताच्या बोटावर मोजण्याइतकेच होते. इतर ठिकाणाहून गाड्या भरून भरून हे आंदोलक आले होते. मंत्र्यांनी समजावून त्यांच्या मागण्या मान्य करूनही ते हटले नाहीत. हे लोक लाडकी बहीण योजनेचे बोर्ड घेऊन आले होते. असं कुठं आंदोलन असतं का? त्यामुळे सरकारला बदनाम करण्याचा त्यांचा प्रयत्न असल्याचं शिंदे म्हणाले. तसंच या प्रकरणावरून ज्यांनी राजकारण केलंय त्यांना लाज वाटली पाहिजे, शरम वाटली पाहिजे, असंही मुख्यमंत्री एकनाथ शिंदे म्हणाले. दुसरीकडे आंदोलकांवर झालेला लाठीचार्ज, kisan kathore आणि waman mhatre यांनी केलेल्या विधानांचा दाखला देत सरकारच्या राजीनाम्याची मागणी आदित्य ठाकरेंनी केली. दरम्यान या प्रकरणातला आरोपी अक्षय शिंदेला सव्वीस ऑगस्टपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली असून पोलीस त्याची चौकशी करतायत. तसंच बदलापुरात दगडफेक आणि तोडफोड करणाऱ्या तीनशे आंदोलकांवर गुन्हे दाखल करण्यात आले असून अठ्ठावीस जणांना न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आल्याची माहिती मिळते. त्यामुळे बदलापूरच्या अत्याचार प्रकरणावरून संपूर्ण राज्यातलं वातावरण तापल्याचं दिसून येत आहे. या सगळ्या प्रकरणाबद्दल तुम्हाला काय वाटतं? याबाबतच्या तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी बोल भिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.